अमित शहा महाराष्ट्रात येतात ते महाराष्ट्राच्या नेत्यांवर चिखलफेक करण्यासाठीच येतात. अमित शहा महाराष्ट्रात येतात ते महाराष्ट्राची बदनामी करण्यासाठीच येतात. अमित शहा महाराष्ट्रात येतात ते महाराष्ट्रातल्या जनतेचं मनोधैर्य खच्ची करण्यासाठी येतात. अमित शहा या देशाचे सहकार मंत्री आहेत आणि अमित शहा जन्माला आले नव्हते तेव्हापासून या महाराष्ट्रामधलं सहकार हे देशाला एक मार्गदर्शक आणि आदर्श आहे. पुण्यामध्ये वैकुंठलाल मेहता नावाच्या नावानं सहकार क्षेत्रातलं सगळ्यात मोठं मोठी संस्था काम करते आहे, जी महाराष्ट्रात उभी आहे. अमित शहा म्हणतात म्हणून त्याच्यावरती विश्वास ठेवला पाहिजे असं नाही. महाराष्ट्रातल्या सहकार क्षेत्राला घरघर लागली ते अमित शहा सहकार मंत्री झाल्यापासून. ज्यांना जे काँग्रेस राष्ट्रवादी पक्षात आहेत त्यांना फोडण्यासाठी अमित शहाने काय केलं की आपल्याकडल्या सहकार खात्याचा वापर करून अनेक सहकार कारखान्यांचे संचालक, संस्थापक, चेअरमन ह्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल केले आणि ते सहकार कारखाने बंद करण्याचा दबाव आणला. आणि जे त्यांच्याकडे गेले, अजित पवारांसारखे असतील किंवा मुश्रीफ असतील, त्यांच्याही कारखान्यावर धाडी यांच्या काळात पडल्या म्हणून कारखाने मोडीत नाही निघाले. जरंडेश्वर, काय झालं जरंडेश्वरचं? तो का पवार साहेबांनी घोटाळा केला? किंवा मुश्रीफांचा कारखाना असेल, अनेक कारखानदार या महाराष्ट्रातले दिल्लीला बोलवलं जातं आणि त्यांच्या कारखान्यासंदर्भातल्या लहान सहान काही चुका असतील, सहकार एवढं मोठं क्षेत्र आहे, त्याचा बाहू केला जातो, त्यांना ब्लॅकमेल केलं जातं आणि मग त्या कारखानदारांना भाजपमध्ये घेतलं जातं. ही त्यांची एक मोडस ऑपरेंडी आहे. हे काय शरद पवार साहेबांनी केलं नाही. धनंजयराव धनंजयराव गाडगिळांपासून या महाराष्ट्रात सहकार क्षेत्राचं काम सुरू आहे, ते आतापर्यंत सुरू आहे. माननीय पवार साहेबांनी सुद्धा कारखाने जिवंत राहावे, कारण ग्रामीण भागाचं अर्थकारण हे सहकार कारखान्यांवरती, सहकारावरती उभं आहे. आणि मग यशवंतराव चव्हाणांपासून ते शरद पवारांपर्यंत प्रत्येकानं सहकार चळवळ जिवंत राहावी, वाढावी म्हणून योगदान दिलंय. अजित मिस्टर अमित शहाने दिलेलं नाही. या उलट गुजरातमध्ये जाऊन बघा, बँका सहकार क्षेत्रातल्या कशा लुटल्या जातात. कोविड काळामध्ये नोटबंदीच्या काळामध्ये गुजरातमधल्या सहकार बँकात कसे घोटाळे झाले हे अख्ख्या जगाला माहिती आहे. महाराष्ट्रात हे झालं नाही. महाराष्ट्रामध्ये तुम्ही सहकारी बँका ज्या विरोधी पक्षाच्या ताब्यात आहेत आणि सहकार कारखाने जे विरोधी पक्षाच्या ताब्यात आहेत ते मोडून काढण्याचा प्रयत्न केला. याला हे सहकार मंत्र्याचं काम नाही. एक कारखाना बंद पाडला जातो, अडचणीत आणला जातो, तेव्हा त्याच्यावरती हजारो लोकांची कुटुंब ही उभी असतात. अमित शहा हे व्यापारी आहेत, व्यापारी राजकारणी आहेत, त्याच्यामुळे त्यांना सहकाराचं दुःख कळणार नाही, वेदना कळणार नाही. ते शेअर मार्केटमधले व्यापारी आहेत आणि सहकार क्षेत्र हे शेअर मार्केटप्रमाणे चालवलं जातं. म्हणजे अमित शहा अमित शहा हे भाजपचे नेते आहेत. भाजपच्या नेत्यांवर टीका केली जे महाराष्ट्र लुटत आहेत, म्हणून एकनाथ शिंदे जे स्वतःला शिवसेनेचे नेते समजतात त्यांना उत्तर द्यायची गरज नाही ना. अमित शहा आणि त्यांचा पक्ष पाहिल की त्यांच्या पक्षालाही प्रवक्ते आहेत, त्यांचे पक्षही अमित शहाला अमित शहाना वरती हल्ल्याला उत्तर देण्यासाठी सक्षम आहे, मला माहिती आहे. अमित शहांवर टीका केली म्हणून एकनाथ शिंदेना एवढं धडपडायची गरज नाही. हा जमाल गोटा ते नक्की कोणाला देत आहेत? एक दिवस हा जमाल गोटा एकनाथ शिंदेनाही मिळणार आहे. मी जे म्हणतोय की महाराष्ट्राला तिसरा उपमुख्यमंत्री मिळतोय, हे तुम्हाला वारंवार जे सांगतोय हे शिंदेनाही माहिती आहे की महाराष्ट्राला तिसरा उपमुख्यमंत्री मिळतोय आणि तो शिंदेंच्याच पक्षातला असणार. या जमाल गोट्याच्या गोष्टी आम्हाला सांगू नका. तुम्हाला ईडीचा जमाल गोटा अमित शहाने दिला म्हणून तुम्ही पक्षातनं फुटला. जमाल गोटा काय असतो? ईडी आणि सीबीआय आमच्याकडे आला उद्या दोन तासासाठी, आम्ही या सगळ्यांना जमाल गोटे देऊ आणि बहात्तर तास संडासात बसवू. हे जमाल गोटे आम्हाला सांगू नका तुम्ही. या ईडी आणि सीबीआयच्या गोळ्या आहेत जमाल गोट्याच्या. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या लोकांनी दिली आहे ती गोळी, म्हणून त्यांची पोपटपंची सुरू आहे अमित शहाच्या बाजूने. अमित शहा यांनी महाराष्ट्राच्या अस्मितेवर, स्वाभिमानावरती आक्रमण केलेलं आहे. अमित शहा महाराष्ट्र तोडायला निघालेले आहेत. अमित शहानं मराठी माणसाच्या स्वाभिमानावर पाय ठेवलेला आहे. अशा वेळेला उद्धव ठाकरे माननीय पक्षप्रमुख जर बोलले असतील तर त्याचं एकनाथ शिंदेनी कौतुक केलं पाहिजे, पण हे लाचार आहेत. एकनाथ शिंदे ह्यांना जो जमाल गोटा दिला जातो दिल्लीतून अमित शहाकडून, त्याच्यामुळे ते तोंडानं उलट्या करतायत. अत्यंत गोंधळलेल्या मानसिकतेमध्ये अर्थमंत्री एका बाजूला, मुख्यमंत्र्यांचे तोंड एका बाजूला, दुसरे जे ठाण्याचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांचं काय चाललंय, त्यांचं हेडक्वार्टर तिथं सातारा दरेमध्ये.
अशा तऱ्हेने सरकार चाललेलं आहे. आपापल्या गटाचा मुख्यमंत्री वेगळा आहे. शिंदे गटाला वाटतंय शिंदे त्यांचे मुख्यमंत्री, अजित पवार गटाला वाटतंय अजित पवार त्यांचे मुख्यमंत्री आणि भाजपला वाटतंय फडणवीस मुख्यमंत्री. तीन तीन मुख्यमंत्री प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे काम करताना दिसत आहेत. त्याच्यामुळे निर्णय क्षमतेमध्ये अत्यंत गोंधळ आहे, निर्णय प्रक्रियेमध्ये गोंधळ आहे आणि महाराष्ट्राचं आणि मराठी माणसाचं याच्यामध्ये फार नुकसान होत आहे. देवेंद्र फडणवीस यांचं सरकारवरती कोणत्याही प्रकारे नियंत्रण नाही. जर त्यांचं सरकारवर नियंत्रण असतं तर दोन पालकमंत्र्यांच्या नियुक्तीला स्थगिती देण्याची वेळ त्यांच्यावरती आली नसती. अर्थमंत्री एका बाजूला, मुख्यमंत्र्यांचे तोंड एका बाजूला, दुसरे जे ठाण्याचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांचं काय चाललंय, त्यांचं हेडक्वार्टर तिथे सातारा दरेमध्ये. अशा तऱ्हेने सरकार चाललेलं आहे. आपापल्या गटाचा मुख्यमंत्री वेगळा आहे. शिंदे गटाला वाटतंय शिंदे त्यांचे मुख्यमंत्री, अजित पवार गटाला वाटतंय अजित पवार त्यांचे मुख्यमंत्री आणि भाजपला वाटतंय फडणवीस मुख्यमंत्री. तीन तीन मुख्यमंत्री प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे काम करताना दिसत आहेत. त्याच्यामुळे निर्णय क्षमतेमध्ये अत्यंत गोंधळ आहे, निर्णय प्रक्रियेमध्ये गोंधळ आहे आणि महाराष्ट्राचं आणि मराठी माणसाचं याच्यामध्ये फार नुकसान होतं. देवेंद्र फडणवीस यांचं सरकारवरती कोणत्याही प्रकारे नियंत्रण नाही. जर त्यांचं सरकारवर नियंत्रण असतं तर दोन पालकमंत्र्यांच्या नियुक्तीला स्थगिती देण्याची वेळ त्यांच्यावरती आली नसती. मुंबईत राज्याची राजधानी आहे, मुंबईमध्ये जेव्हा अशा विषयांना आवाज उठवला जाईल तेव्हा तो देशभरात जातो आणि संतोष देशमुख प्रकरणामध्ये मुंबईतून सुद्धा आवाज उठला, कारण एका अशा सरपंचाची हत्या दिवसाढवळ्या झाली आणि त्या हत्येचे शिंतोडे सरकारवर उडालेले आहेत आणि सरकार ते शिंतोडे अद्याप साफ करू शकलेलं नाहीये.